कमळी मालिकेच्या 6 नोव्हेंबरच्या भागात आपण पाहतो की अनिका आपल्या स्वभावाप्रमाणेच काहीतरी कटकारस्थान आखत आहे. ती तिच्या मैत्रिणीला फोन करून सांगते की मी पार्टीमध्ये येत आहे, मला मागच्या गेटमधून आत घे. तिची मैत्रीण कारण विचारताच अनिका आपला हेतू स्पष्ट करते. ती म्हणते की ती गावछाप कमळीचा गेम करण्यासाठी येत आहे. पार्टीमध्ये प्राजक्ता कमळीला खूप महत्त्व देत असल्याचे पाहून नयनतारा तिला बाजूला घेऊन समजावते. नयनतारा म्हणते, हे बघ प्राजू, काही असलं तरी तिचा क्लास आणि आपला क्लास वेगळा आहे. आज बघ आपल्याकडे किती वेगळा क्राऊड आला आहे आणि ह्या किती वेगळ्या आहेत, उगाच काही तमाशा नको. यावर प्राजक्ता मनात विचार करते की आईला नेहमी असे का वाटत राहते की कमळी किंवा तिच्या स्तरातील कोणी आले तर काहीतरी गडबड होणार. दरम्यान अनिकाची मैत्रीण आणि बंड्या मागच्या दाराने त्यांच्या घरात प्रवेश करतात. बंड्याला अनिकाने चुकून दारू पाजलेली असते, त्यामुळे तो शुद्धीत नसतो. घरात येताच बंड्या अचानक सगळ्यांसमोर जिन्यावरून खाली कोलमडून पडतो. बंड्या खाली पडताच अनिकाची मैत्रीण घाबरून मोठ्याने बंड्या असे ओरडते. हा आवाज ऐकून किचनमध्ये असलेल्या सगळ्या बायका बंड्याकडे पाहू लागतात. येथेच हा प्रोमो संपतो. आता पुढील भागात काय होते हे पाहणे उत्सुकतेचे ठरेल. भेटूया पुढील भागात, तोपर्यंत नमस्कार.